अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्याला मोठा तडाखा. देवळा प्रतिनिधी. नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर सुरूच असून पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी जनावरे दगावली आहेत तर घरांची पडझड झाली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम ते तीव्र सरींच्या पावसाला सुरुवात झाली. सुमारे तासभर पावसाचा जोर कायम होता. वादळी पावसाने जिल्ह्याला पुन्हा धुवून काढले. वीज पडून बैल मृत्यू झाल्याची घटना घडली. तसेच खर्डे तालुका देवळा परिसरात तासभर चाललेल्या पावसामुळे देवळा तालुक्यातील पश्चिम भागात खर्डे, कनकापूर, काचणे, शेरी, वार्षी हनुमंत पाडा इत्यादी ठिकाणी सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. शेतकऱ्यांच्या शेतात कांद्याचे ढीग पडले असून ते झाकण्यासाठी एकच तारांबळ उडाली. तालुक्यात गत चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसला असून उन्हाळी कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. तालुक्यात वादळी वाऱ्यासह अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची धावपळ उडाली. अनेक ठिकाणी शेतात ठेवलेल्या कांद्याच्या घरी पाणी शिरले व कांदा भिजण्याचे प्रमाण जास्त दिसून आले. त्याचप्रमाणे मेशी तालुका देवळा येथील घरावरील पत्रे उडाली. मेनी व डोंगरगाव परिसरात दुपारी एक वाजता जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने एकच धावपळ उडाली. पावसामुळे मेशी वासुळ रस्त्यावरील स्मशानभूमीजवळील मुख्य विद्युत खांब वाकल्याने तेथील विद्युत तारा तुटल्याने जमीनलगत लोंबकळत आहेत. या वादळी वाऱ्याच्या अवकाळी परिस्थितीने सर्वत्र भीतीचे वातावरण तयार झाले आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.